विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी पुतळ्याजवळ भीमसागराला उधाण आलं होतं.
महामानवास अभिवादन करण्यासाठी भीमसागराला अक्षरशः उधाण आलं होतं. सारं वातावरण आंबेडकरमय बनलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, प्रमोद गायकवाड, पद्माकर काळे, महेश कोटे, नलिनी चंदेले, सुनीता रोठे, बिरप्पा बंडगर, दादाराव रोठे आदींची उपस्थिती होती. दरम्यान विविध पक्ष तसंच संस्था आणि संघटनेतर्फे युगपुरुषाला अभिवादन करण्यात आलं. यावेळी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, उदयशंकर पाटील, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी महापौर श्री कांचना यन्नम, गौतम कसबे, संगीता जाधव, श्रीनिवास कर्ली, नारायण बनसोडे, राजकुमार माने, अमोल गायकवाड आदींची उपस्थिती होती.